Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
या हिंदवी स्वराज्यासाठी या मावळ्यांनी या महाराष्ट्रामध्ये रक्त सांडलं आणि त्याच मावळ्यांची अवस्था या इंदापूरमध्ये या इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काय करून ठेवली. हे मालोजी राजाचं स्मारक आहे आणि त्यांचे हे मावळे आहेत, आपण पाहू शकता वीरश्री मालोजी राजाचं स्मारक असलेले हे मावळे आणि या ठिकाणी काढलेला मुरुम. पावसाचे दिवस आहेत की कधीही मावळा ढासळू शकतो. ही पाहू शकता आपण हे कशा पद्धतीचं ही करून ठेवलंय. अशा पद्धतीचं हा मुजुरी काम केलंय. मावळ्यांचं जर या महाराष्ट्रामध्ये रक्षण नसेल तर कायदा बिदा आम्हाला माहित नाही. जर मावळ्यांना या स्मारकाला काही झालं तर याची जबाबदारी इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्याची असेल आणि येणाऱ्या परिणामांची देखील इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांची असेल. कारण वेळोवेळी आम्ही शांततेच्या मार्गाने सांगतोय, पण आमचा संयम आता या ठिकाणी संपलाय. धन्यवाद. काढताय म्हणजे तुम्हाला काम पूर्ण करून या ठिकाणाहून जायचं अशा पद्धतीचं तुमचं काम आहे, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी तीव्र पद्धतीचा लढा आम्ही उभारणार आहे. प्रशासनाला आणि इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जर आम्हाला तुम्ही आम्हाला जर हलक्यात घेत असाल तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एकही वाहन या ठिकाणी जर आता आलं, आमच्या जागेमध्ये आलं तर त्या वाहनाची जबाबदारी तुमची, कारण त्या वाहनाची काय अवस्था आम्ही करतोय ते आता तुम्ही बघा. कारण आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळा शांतपणे सांगितलंय, आमच्या शांततेचा आता संयम सुटलाय. तर प्रशासनाने लवकर दखल घेऊन इन्फ्रा कंपनीला सांगावं हा रस्ता या ठिकाणी बंद करायचा. कारण इथं आम्हाला साडेबारा गुंठ तुम्ही आम्हाला सांगितलं, साडेबारा गुंठ तुम्ही आम्हाला देण्याचं आश्वासन के दिलं आणि आज तुम्ही त्यातूनच जर रस्ता देत असाल तर हे आम्ही सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आजच हा रस्ता आम्ही बंद केलाय. उद्या तुम्ही या ठिकाणचा जो मुरुम आहे, ही सगळे हे आहे तुमचं तुम्ही उचलून न्यायचा, तुमच्या मार्गाने तुम्ही रस्ता काढायचा. या ठिकाणी वीरश्री मालोजीराजेची भूमी आहे आणि त्या भूमीतले आम्ही मावळे आहेत. आम्हाला हलक्यात घ्यायचं काम करू नका, आम्हाला बुलवायचं, थपा द्यायचं, खोटं आश्वासन द्यायचं काम करू नका. कारण आम्हालाही माहित आहे, कायदा माहित आहे आम्हाला, कशा पद्धतीने स्मारक आमचे रक्षण करायचं हे आम्हाला माहित आहे. धन्यवाद. वीरश्री मालोजीराजे भोसले चौक आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी स्मारक बांधण्यात आलं होतं, परंतु या स्मारकाची अतिशय घाणेरडी अशी अवस्था इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे स्मारक आहे आणि स्मारकाच्या कडेचा हा मुरुम पूर्णपणे काढलेला आहे. स्मारक हे पडण्याच्या स्थितीमध्ये आहे, तरी देखील इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी हे काम काम थांबवलेलं नाही. यदा कदाचित येणाऱ्या दिवसामध्ये पावसाचे दिवस आहेत, जर हा मुरुम जर खाली गेला तर हे स्मारक खाली पडल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहू शकता वरती वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं या ठिकाणी स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा या ठिकाणी यांचं स्मारक असताना या महाराष्ट्राची नव्हे तर या देशाची ही अस्मिता आहे आणि ह्या अस्मितेवरती खऱ्या अर्थानं आज घाला घालण्याचं काम या ठिकाणी केलंय. प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगितलं की तुम्ही याच्यावरती निर्णय घ्या आणि प्रशासनासोबत बऱ्याच वेळा आमच्या मिटिंगा झाल्या. त्यांनी आम्हाला या ठिकाणी तुम्ही तुम्ही दाखवू शकता या ठिकाणी प्रशासनाने आम्हाला साधारणपणे साडेबारा गुंठ जागा या ठिकाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु ती जागा आम्हाला या ठिकाणावरून मोजून दिली होती. परंतु आज तुम्ही पाहू शकता, तुम्ही समोर या, या पद्धतीने आम्हाला या ठिकाणाहून अशी साधारण साडेबारा गुंठ या ठिकाणी जागा दिली होती आणि त्याच साडेबारा गुंठ जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील आणि संबंधित इन्फ्रा कंपनीचे अधिकारी असतील, या ठिकाणावरून आम्हाला ही साडेबारा गुंठ जागा दिली होती. आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं, परंतु आज त्याच जागेतून असा बरोबर मधून आम्हाला रस्ता काढला काढण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे. म्हणजे आमची शुद्ध फसवणूक केली गेली. म्हणजे मालोजी राजांचा यांना काही घेणं घेणं नाहीये, स्मारकाचं काही घेणं घेणं नाही, आस्थेचं काही घेणं देणं नाही. जी जागा आम्हाला मोजून दिली होती आम्ही तयार होतो, तडजोड करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार होतो, तरी देखील प्रश इन्फ्रा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.